नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मस्त चमचमीत असं आपण इथे मटार घालून मसाला भात इथे बनवून घेणार आहे. रात्रीचं जेवण बनवायचं असतं, अशा वेळेस आपल्याला जर कमी भूक असेल, पटकन काहीतरी चमचमीत आणि पोटभरीचं सुद्धा हवा असेल तर हा उत्तम पर्याय. तर चला एकदम मोकळा सुटसुटीत मटार भात कसा बनवायचा रेसिपी बघूया. रेसिपीला पटकन सुरुवात करतोय. तर सगळ्यात पहिलं इथे मी मटार घेतलेले आहे. तुमच्याकडे जर ताजे मटार असेल तर उत्तम आहे, नसेल आणि फ्रोझन मटार असेल तर पहिले एक तासभर फ्रोझन मटार पाण्यामध्ये भिजत घालायचे, म्हणजे चांगले फुगले जातात. 2 वाट्या इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. तुमच्याकडे जे तांदूळ असेल तो तुम्ही घेतला तरी चालेल. शेवटी पाणी आपण किती घालणार आहे त्यावरती भात मोकळा सुटसुटीत होतो. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण इथे ना मसाल्याचा वापर अजिबात करणार नाही आहे, दुसऱ्या कोरड्या मसाल्याचा. फक्त आपण इथे वाटण करणार आहे, एक हिरवा मसाला बनवणार आहे आणि त्याच मसाल्याचा आपण इथे मसाला भात बनवणार आहे. आलं घेतलेले आहे, लसूण घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे. मिक्सरला वाटून घ्यायचं. पाणी वगैरे काहीच आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे. हे झालं आपलं हिरवं वाटण बनवून. आता इथे तुम्ही थोडंसं खोबरंसुद्धा घालू शकता. खडा मसाला, आता जेव्हा आपण हिरव्या वाटणातला मसाला भात बनवतो तेव्हा खडा मसाला मात्र आवर्जून यामध्ये घालायचा आहे. 2 इलायची घेतलेले आहे, 2-3 लवंग घेतलेले आहे, 2-3 काळी मिरी घेतलेले, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले, चक्री फूल घेतलेले, मसाला विलायची घेतलेले, तमालपत्र घेतलेले, जिरे घेतलेले. तुमच्याकडे अजून खडे मसाले असेल तर तुम्ही एक एक प्रमाणात घालू शकता. त्यानंतर ना इथे आपण घालणार आहे हळद घालणार आहे, खडा मसाला इथे मी करून घेतलेला आहे मिक्स मसाला, तो घालणार आहे. धने पावडर घेतलेले आणि हिंग घेतलेले, थोडंसं मी लाल तिखट घेतलेले. आता हे तुम्ही नाहीच घेतलं तरी चालेल. आणि चवीप्रमाणे 1-1.5 चमचे आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण मसाला काढून घेतलेला आहे आणि आपल्याला पळीभर तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये खडा मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. खडा मसाला घातल्याच्या नंतर ना यामध्ये एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा जास्त बारीक किंवा जास्त मोठा उभा चिरायचा नाही, तर असा आडवा चिरून घ्यायचा आणि हलकासा कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता तेलात परतल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आलं लसणाची 1 चमचा पेस्ट मी घालून घेतलेली आणि त्यानंतर ना आपल्याला हिरवं वाटण जे केले ना ते आपल्याला यामध्ये घालायचं. आता हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकताय. जर तुम्ही दुसरा कोणता वेगळा मसाला घेतला नाही तर तुम्ही हिरव्या मिरच्या थोड्याशा जास्त घ्या. थोडंसं तुम्ही लाल तिखट वगैरे घालणार असाल चवीपुरतं तर थोड्याशा त्या कमी घ्या. नंतर टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि जो मसाला आपण घेतलेला आहे तो सगळा मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा मसाल्याचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. म्हणजे तुम्ही किती प्रमाणात भात बनवताय त्यानुसार मसाल्याचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. नंतर आपल्याला यामध्ये मटार घालून घ्यायचे, फक्त मटारच घालून घेतोय, बाकीचं कोणताही बटाटा किंवा दुसऱ्या भाज्या वगैरे आपण काहीच यामध्ये घालणार नाही आहे. त्यानंतर आता पाणी घेते घालायचे. ज्या वाटेने तुम्ही तांदूळ घेणार आहे मोजून त्याच वाटेने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घालायचे. म्हणजे जर तुम्ही आता इथे एक वाटी घेतलेली मी, त्या वाटेने मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आणि 2 वाट्या तांदळासाठी 4 वाट्या पाणी आपल्याला घालायचे. तांदूळ कोणताही असो तुमचा, पण तुम्हाला पाणी डबल घालायचे. म्हणजे 2 वाट्यांसाठी 4 वाट्या पाणी, असं जेवढं तुम्ही तांदूळ वाढवणार आहे तेवढं पाणी तुम्हाला इथे घालायचं आहे. नंतर ना पाण्याला उकळी आली की मग नंतर ना धुवून घेतलेला भात तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाचं वैशिष्ट्य काय आहे भातामध्ये घालण्याचं तर तुम्हाला सांगते. तांदूळ कोणताही असला तरी लिंबू आणि पाणी व्यवस्थित प्रमाणात घातलं की भात तुमचा मोकळा सुटसुटीत होणार आहे, चिवट किंवा चिकट अजिबात होत नाही. नंतर वरनं 1 किंवा 2 पळ्या आपल्याला तेल कच्चं घालायचं आहे, त्यामुळे भात चांगला टेस्टीला लागतो. आणि झाकण ठेवून गॅस बारीक ठेवायचा. 10 मिनिटांमध्ये हा भात अगदी शिजला जातो. म्हणजे एकंदरीत ना तुम्ही हा 15, 16, 17 मिनिटांमध्ये हा भात तुम्ही इथे बनवू शकता, कारण बासमती तांदळाला शिजायला फारसा वेळ लागत नाही. 10 मिनिटांनंतर ना तुम्ही इथे बघू शकता छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे. हलवून घ्यायचा, गॅस बंद करून झाकून ठेवलेला 2-3 मिनिटं, तोपर्यंत इथे पापड भाजून घेते. आता तुम्ही इथे पापड तळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे गॅसवरतीच या पद्धतीने असं भाजून घेतलेलं आहे. काय आहे ना, मसाला भात असला की पापड आणि लोणचं तोंडी लावायला आवर्जून लागतं, त्याशिवाय भाताची चवच आपल्याला रेंगाळत नाही आपल्या जिभेवरती. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला हा मटार मसाला भात बनून तयार झालेला आहे. छान 2 चमचे वरनं तूप घालायचं, तुपामुळे चव आणखी बेस्ट लागते. लोणचं घेतलेले आणि भाजून घेतलेले पापड अशा पद्धतीने रात्रीच्या जेवणासाठी चमचमीत असा मी इथे मटार मसाला भात बनवून घेतला आहे.